Amravati जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण Maharashtra त प्रसिद्ध असलेले पन्नालाल नगर येथील वीर अभिमन्यू क्रीडा मंडळाने अनेक राष्ट्रीय स्तरावर कबड्डी खेळाडू दिले आहे. आट्यापाट्या खो खो मध्ये सुद्धा Amravati चे नाव राष्ट्रीय स्तरावर गाजवले आहे. खेळाडूंच्या जीवनात मैदानाचे महत्त्व एखाद्या गुरुसारखे असते. मैदानावर संस्कार घडून अनेक खेळाडू विविध ठिकाणी मोठमोठ्या पदावर कार्यरत आहे. दरवर्षी मंडळात गुरुपौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केल्या जाते, पण यावेळेस कोरोना महामारीचे संकट पाहता अत्यंत साधेपणाने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. मैदानावरील असलेल्या मंदिरातील श्री हनुमानजी आणि साईबाबाच्या मूर्तीची पूजा करून मैदानाचे पूजन करण्यात आले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी तसेच माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, श्रीधर धाकुलकर, अनिल काळे, भूपेंद्र महाराज, जुगलकिशोर टावरी, दीपक बांबल, रामेश्वर रौरासे, नीरज खेरडे, सर्वेश मेन यांच्यासह शेकडो युवक उपस्थित होते.
सर्व Amravatiकर जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि वीर अभिमन्यू मंडळ दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अत्यंत मोठ्या उत्साहात साजरा करतो. याचं मुख्य कारण म्हणजे हा जो परिसर आहे आणि जे खेळाडू आहे, या मंडळावर आमच्या 50-60 वर्षापासून या वीर अभिमन्यू मंडळावर खेळाडू खेळतात आणि या मंडळाने अनेक खेळाडू घडवले, मोठे मोठे ऑफिसर या मंडळाने तयार केले. असं या मंडळाबद्दल प्रेम आणि कृतज्ञता दाखवावी यासाठी दरवर्षी आम्ही मंडळाचं मैदानाचं पूजन करतो. यावर्षीसुद्धा वीर अभिमन्यू मंडळातर्फे या मैदानाचं पूजन करण्यात आलं आणि सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.